माझ्या आयुष्यात I think Sachin sir, Sachin Pilgaonkar sir सतत की कुठलाही ॲडवाईस मला हवा असेल माझ्या करिअर रिलेटेड, एक तर सचिन पिळगावकर सर आणि महेश मांजरेकर या दोघांना माझा फोन नेहमी असतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मोठ्या पडद्यावर एक आगळा वेगळा विषय घेऊन एक नवीन सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे hardik shubhechcha पण त्याचं काय. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर या सिनेमाची टीम आहे आणि सगळ्यांचं सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सिनेमासाठी. कसे आहात आणि किती थकल्यात आता बोलून बोलून?
नाही, मी बोलून कधीच थकत नाही. I don't know about you guys.
नाही, फक्त इंटरव्ह्यूज नाही, मला दुसरी पण जरा प्रोडक्शन याची आणि क्रिएटिव्ह <laughs> कामं आहेत, सेन्सॉरची कामं आहेत. सो हां, थोडंसं टायर्ड आहे मी, पण it's okay, I love this.
मी खूप एन्जॉय करते आणि हेमलचा आवाज एकदम जोरात आहे, विदाऊट माईक ऑल्सो. पण आम्ही आता कॉफी घेऊन थोडंसं एनर्जी बूस्टअप करतोय. <laughs>
मला सांगा की आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली आहे?
हो, सॉरी.
कारण का खूप आता सध्या आता शूट तर झालंय, पण आता पुढचं जे मला वाटतं सगळं स्केड्यूल असतं ते खूप जास्त हेक्टिक असतं, कारण आपला सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला त्या मधल्या स्पॅनमध्ये पण खूप मेहनत घ्यायची असते. आपल्याला प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज असतात, सगळ्यांना जाऊन भेटायचं असतं, अपील करायचं असतं. सो आज सुरुवात कशी झाली आता दिवसाची?
माझी सुरुवात तर मी गोव्यात होते आज सकाळी. गोव्यातून मला इथे तुम्हाला सगळ्यांना भेटायला यायचं होतं. सो मी आले.
खूप मेहनत घेतली हेमलनी, गोवा सोडून आली आहे.
हो, ॲक्च्युली बघ, गोवा सोडून आले मी आणि पोचल्या पोचल्या पटकन घरी पोचले, हेअर मेकअप करून लगेच इथे quick ready to promote my film, ready to talk to everybody. आणि सतत एक्साइटमेंट, माझी खूप एक्साइटमेंट असते प्रमोशन्ससाठी, कारण प्रमोशन्स एक अशी वेळ असते जेव्हा इवन आम्हाला ॲज ॲक्टर्स इंटरॅक्ट करता येतं, कारण फिल्म सेटवरती तुम्हाला इतक्या गप्पा नाही मारता येत. तुम्हाला सीन रिलेटेड किंवा आत्ता शॉट आहेत तेवढाच एक काहीतरी थोडक्या गप्पा मिळतात. पण आत्ता हा वेळ असतो जेव्हा आम्हाला खूप प्रॉपर एकमेकांचे अनुभव ऐकायला मिळतात. जसं पुष्कर आत्ता म्हणला की मला नोटीस नव्हतं झालं हे की आपल्या सेटवर, तू आत्ता बोललीस तेव्हा कळलं की सेटवर आरडाओरडा नसतो. सो हे त्याला आत्ता कळतंय का, कारण आत्ता आमच्या ह्या गप्पा होत आहेत. सो खरं तर प्रमोशन्समुळे एकमेकांना अजून जाणून घेण्याचा हा अनुभव असतो.
क्या बात आहे. पुष्करला आज खूप रिलॅक्स वाटत असेल ना आज? की आता जरा सगळ्या कामांमध्ये लेखक, दिग्दर्शक, निर्माता सगळ्याच गोष्टी पेलायच्या आहेत. आज एकदम chill day.
Yes, I am chill today, I am relaxed आणि चांगलं वाटतं. I love this part of the film making, interviews, I love it. मलाही बोलायला खूप आवडतं. पण yeah, film making for me it's like grooming a baby. बाळ जन्माला येतं ना आणि मग लोकांना कसं वाटेल ते सगळं, all that. So I am relaxed right now आणि मला छान वाटतंय की फिल्मच्या ट्रेलरला पण रिस्पॉन्स चांगला आला, लोकांना ते आवडतंय, फॅमिली फिल्म वाटते. So I am very excited, yeah, this time, yeah.
Ready होणं ही
<laughs> खूप इम्पॉर्टंट आहे ॲज अन ॲक्टर, बट खूप एक्सायटेड आहे मी या फिल्मसाठी. आणि नेहमी हा मुद्दा येतो की चांगले सब्जेक्ट्स येत नाही आहेत, चांगले स्क्रिप्ट्स येत नाही आहेत थिएटरमध्ये, म्हणून आम्ही जात नाही आहेत थिएटरला, फिल्म्स पाहत नाही आहे थिएटरमध्ये. आणि it is very important, that's why to promote the film, that's why we are here, की फिल्म बनवली, इतकी चांगली बनवली आहे आणि इतक्या चांगल्या मुद्द्यावर बनवली आहे, and we want it to reach the audience की तुम्ही या थिएटरमध्ये पहा. आणि it's not just looking as a family entertainer, it is a family entertainer आणि it is for the masses, for families, for everybody. Come have a good time and also see the subject is so beautifully carved out. Pushkarni, he's co-written it with Namish आणि खूप सुंदर सब्जेक्ट आहे आणि it is very important that people get to know about it, speak about it, and it's a beautiful slice of life film which you need to watch in theatres.
Trailer तू जे आत्ता म्हणालास की खूप छान लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि खरंच खूप वेगळा विषय आहे. म्हणजे मला इतकं छान वाटलं की सध्या अनेक महिन्यांमध्ये असे वेगवेगळ्या विषयांवरचे सिनेमे येत आहेत आणि कायम ती जसं म्हणाली की लोकांची एक तक्रार असते की मराठीमध्ये वेगळा विषय येत नाही, पण एक असा वेगळा विषय ज्याला तू हात घातलायस आणि तो आता आमच्यासमोर येतोय, सो ही खूप छान गोष्ट आहे. आणि ट्रेलर कमाल आहे, गाणी कमाल आहेत, लोकेशन कमाल आहे. म्हणजे तुझी फिल्म म्हटल्यावर आम्हाला असं की आता ओके ह्यावेळेस काय लोकेशन असेल. तर ट्रेलरमध्ये ना तुमच्याबरोबर एक असा एक मित्र आहे आणि एक अशी मैत्रीण आहे की जे सतत तुम्हाला काही ना काहीतरी ॲडवाईस देत असते, सतत काही ना काहीतरी सजेस्ट करत असते. रिअल लाईफमध्ये असा कोणता मित्र किंवा कोणती मैत्रीण आहे की जे सतत तुम्हाला काही ना काहीतरी ॲडवाईस देत असतात, म्हणजे करिअरसाठी असू दे, रिलेशनशिपसाठी असू दे, प्रोफेशनसाठी असू दे, काही?
नाही, ॲडवाईस एक अशी गोष्ट आहे ती तुम्ही मागितली नाही तरी तुम्हाला मिळते. सो असे खूप व्यक्ती असतात आपल्या आयुष्यात की ज्या ॲडवाईस सतत देत असतात, पण ज्यांच्याकडे जाऊन मी ॲडवाईस नेहमी मागते अशा लोकांची नावं म्हणजे चांगल्या अर्थाने मला सांगायला आवडेल की माझ्या आयुष्यात I think Sachin sir, Sachin Pilgaonkar sir सतत की कुठलाही ॲडवाईस मला हवा असेल माझ्या करिअर रिलेटेड, एक तर सचिन पिळगावकर सर आणि महेश मांजरेकर या दोघांना माझा फोन नेहमी असतो की मला काय वाटतं तुम्हाला, मी हे केलं पाहिजे का नाही. म्हणजे अगदी even when I was deciding to get married, हे दोन असे लोक होते ज्यांना मी कॉन्फिडन्समध्ये आधी घेतलं, रौनकविषयी त्यांना इंट्रोड्यूस केलं आणि सचिन सर अर्थात ओळखत होते, महेश सर ओळखत नव्हते, पण that's how I take most of my decisions. So मी तशी आहे, मी खूप काय म्हणतो लॉयल टू my gurus असते. I don't know about Pushkar, what is it like for you?
Yeah. I value my gurus for sure. Like Sachin sir, again आमच्यात एक कॉमन गोष्ट अशी आहे की सर तिचे पण गुरु आहेत, माझे गुरु आहेत.
Common हो. तुला जर लक्षात असेल आपण पहिल्यांदा भेटलेलो पुण्यात, तू तुझी फिल्म ती आणि ती प्रमोट करत होतास आणि मी अशी ही अशी की प्रमोट करत होते सरांबरोबर.
Yes.
आणि तेव्हा सरांनी मला इंट्रोड्यूस केलेलं की Hemal meet Pushkar, he is my prodigy and even you're my prodigy, so prodigy meets prodigy. <laughs>
नाही, absolutely. Of course Sachin sir is a multi talented, multi faceted fellow. मला लहानपणापासून त्यांनी खूप कामं दिली आणि त्यांनी बेसिकली मला शिकवलं, not only acting पण how you should be after you become an actor. That is very important. वागणं तुमचं सेटवर म्हणा, ऑफ the sets म्हणा. He is an institute himself. So of course Sachin sir, we love you. आणि माझ्या करिअरमध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे. सो सचिन सर ऑफकोर्स. आणि आता रिसेंटली म्हणशील तर येस, माझे दोन फ्रेंड्स आहेत माझे इंडस्ट्रीमध्ये जे मला सतत ॲडवाईस देत असतात.
I think I know who you talk about. Are you talking about Siddhya?
या
Siddhya is there. I know Siddhya असणार आहे.
Siddhya, I love you. Yes. आणि कुशल बद्रिके. सो कुशल बद्रिके आणि सिद्धार्थ जाधव हे माझे जवळचे मित्र आहेत इंडस्ट्रीमध्ये आणि ते मला सतत ॲडवाईस देत असतात, चांगले ॲडवायसेस.
मला म्हणजे आता मी काय सांगू, I am very new to the Marathi industry, तर मी कोणाला ओळखत नाही जास्त, बट हां, मी I can say that हां, advice for advice general, like normally when I take advice, तर ते माझे पेरेंट्स आहेत आणि माझा भाऊ.
या, हा, आमची नाव आहे. या,
He will tell me what is like, what according to him is the right thing, but decision नेहमी माझाच असतो एंडमध्ये. आणि like I only prefer to take advice from people. Sorry, I'm speaking in English, but this is a <laughs> beautiful quote that make sure that you take advice from people who make you believe that you can achieve and the moon, the stars just by being you. You know, so it is very important की तुम्ही अशा लोकांना तुमच्याबरोबर ठेवा की आणि त्यांची ॲडवाईस घ्या, कारण का लोक म्हणणार आहेत, लोक काहीही म्हणणार. आज मी लाईक काही चांगलंही केलं, वाईटही केलं, काही केलं तुम्ही, तर they are going to judge you. They will also say, they will criticize, they might appreciate also, but you just need to know की ultimately this is the voice that you need to hear and follow.
हीच ॲडवाईस आम्ही तिला सकाळीच आज.
दिली हो.
<laughs>
बरं, मी तुम्हाला
Credit goes to Pushkar Jog.
Thank you.
फिल्मविषयी फार काही विचारणार नाही, कारण का मला वाटतं ह्या आधी तुम्ही बराच वेळ फिल्मबद्दलच बोललात आणि त्यात आता मी अजून काही विचारलं जास्त तर मला वाटतं ती गंमत त्यातली जाईल निघून, त्याच्यामुळे त्यासाठी लोकांनी वाट बघितलेली जास्त छान आहे. पण आता तुमच्या दोघांचं इतका छान रॅपो झाला, इतकं छान बॉन्डिंग झालं आहे, अशी एखादी हिडन टॅलेंटवाली गोष्ट कळली का एकमेकांमधली, किंवा अशी एखादी आता गोष्ट असेल ना की ओके मला ना ह्या एवढ्या महिन्यांमध्ये ह्याच्याबद्दल किंवा हिच्याबद्दल ही गोष्ट कळली किंवा ही त्याची सवय आहे, सो आपल्याला ते असं राहतं लक्षामध्ये, असं काही कळलंय?
I can't remember, but I think I know.
मला असं आठवत नाही, पण काहीतरी आहे. Pushkar actually is a very goofy person तसं म्हणजे आहे तो, आणि तो असा प्रयत्न नाही करत फनी व्हायला, तो काहीतरी असं करतो किंवा बोलतो जे खूप इनोसंटली फनी असतं.
या, खरंच.
So I feel like that is one talent.
Thank you, thank you for at least somebody is recognizing that. Thank you, thank you. माझा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे, खरंच चांगला आहे. स्वतःच बोलतो पण आहे अगं, आहे आहे आहे. हां, आणि यांच्याबद्दल सांगायचं ना समथिंग ना,
अशी कधी फनी सवय किंवा असं काही कळलं की आता तू असं ते कोणाचं तू बघितलं तर तुला आठवलं की हे
माझी एक वाईट सवय मला माहिती जी हेमलला माहिती आहे. मी कधी कधी बोलताना ना माझं इतक्या गोष्टी चालू असतात ना, त्यामुळे ते मी लक्ष देत नाही कधी कधी, आणि मग तिने मला बऱ्याच वेळा पकडलं की तुझं लक्ष नाही माझ्याकडे असं.
हो या, हो, मी जे बोलते नाही, I feel C म्हणजे that is just something जे मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही एका व्यक्तीशी बोलत असता तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे बघून बोललं ना की त्या व्यक्तीला मोर हर्ड फील होतं.
या,
That is just one thing मी जे प्रॅक्टिस करते. मी कधीच असं करत नाही की मी तुझ्याशी बोलते आणि मी मग फोनवरच आहे किंवा that's not me. म्हणून मी त्याला ते पॉइंट आउट करून दिलं दोन तीनदा की तू असं नको करूस, this is not good.
करेक्ट. नाही, मी ते सुधारलं, सुधारलं.
पण ऑफकोर्स मला हे कळतं यार, तो प्रोड्यूस करत होता ही फिल्म, तो डिरेक्ट करत होता, तो लिहित होता, तो म्हणजे काय नाही, जिथे कमी तिथे पुष्कर असं होतं ह्या फिल्ममध्ये. सो हे सगळं करत असताना मीही त्याला अ गुड को ऍक्टर म्हणून गप्पा पण मारल्या पाहिजेत माझ्याशी, अशी एक्सपेक्टेशन करणं थोडं चुकीचंच आहे असं मला वाटतं.
नाही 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 नाही, आपले आपले जे ड्रॉबॅक्स आहेत ते of course they are basic manners आणि मी सुधारतोय स्वतःला. सो या दोघींबद्दल ना, ते बाहेरून असे जरी धीट वाटले ना, they very soft at heart असं मला ते जाणवलं अशा फिल्मच्या ह्याच्यात. 90% times both of them are very caring हे मला जाणवलं.
पण तुला काहीतरी फनी सांगायचं,
त्यांच्याबद्दल फनी सांगायचं आहे का? Oh, is it
तुला असं काही कळले का अशी सवय?
funny? Funny काय सांगू? What do I tell?
सवय I don't know, but
नाही यार, असं काही फनी काही नाही आहे. आम्ही तिथे खूप मजा केली आहे, आम्ही खूप मजा केली तिथे.
हा, खूप मज्जा केली आम्ही, बट असं काहीतरी असं आठवत नाही की any habit, for a habit it needs like <laughs> you need to.
या, हां, असं काही नाही, पण the experience, overall experience of Hardik Shubhechcha was fun loving because we create memories आणि त्या आठवणी माझ्यासाठी कायम स्पेशल आहेत. This a first time मी हेमलबरोबर काम करत होतो आणि आम्ही कधीपासून विचार करतोय की Hemal, when are we working, when are we working? Of course subject असा आला आणि said let's go for it. आणि खूप खूप छान अनुभव, खरंच अनुभव खूप छान. Good actors, good human beings, चांगले इंटेलिजंट ॲक्टर्स. मग काय का डिरेक्टरला ती पर्वणीच आहे ना, म्हणजे चांगले सगळे असतील तर. आणि if you have a debutant who is as pretty as Purvi, so it makes your job easier. So even Anushka Sarkate is also, तिचा पण हा फिल्मचा पहिला हे आहे, डेब्यू आहे तिचा, मराठी फिल्म पहिली आहे. या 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 तिने जस्ट मला मेन्शन केलं. No, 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 it's a first Marathi film.
Film she done in, yeah, she is one. So तिची सुद्धा पहिली फिल्म आहे. So heartiest congratulations to Anushka as well. आणि of course all gang, the Prithvi Pratap and crazy. अरे मी काय सांगू तुला, Baba Chavan and Vijay sir, they have blessed me really. म्हणजे I told Vijay sir की सर दो सीन आहे, पण you know that those scenes matter. जेव्हा विजय पाटकर सर मला काही समजवत आहेत ना, तर लोकांना ते जास्ती कन्व्हिक्शननी बिलीव्ह करतात लोक. So that's why I wanted Vijay sir. आई म्हणून I wanted somebody like a विशाखाताई who is so innocent looking आणि काळजी मुलाची वाटते अशी वाटणारी आई, किशोरीताई, very very cute, at the same time looking very mature की मुलीला स्वतःच्या समजवू शकेल. So all the cast, मजा आली, and I am really happy, blessed to be working with these guys.
पण तू अनेक जबाबदाऱ्या पार पडल्यास ह्या फिल्मच्या, म्हणजे अभिनेता, दिग्दर्शक, लेखक, निर्माता, खूप सगळ्या जबाबदाऱ्या होत्या. ह्या सगळ्यामध्ये सोपं काय वाटलं रे सगळ्यात जास्त?
सोपं ना, production was easier, yeah, because for me ना, प्रोडक्शन, प्रोड्युसर बनणं म्हणजे मॅन मॅनेजमेंट आहे. For me it is how you treat your actors, how you treat your crew. तुम्ही जर एका ॲक्टरला, I tell you the a story. Me film माझी पहिली डेब्यू केली जबरदस्त 2007. After that I did directly, एक वर्ष माझ्याकडे काम नव्हतं, directly I signed a film called EMI. Sanjay Dutt, Arjun Rampal, Urmila, Malaika, Sunil Shetty producer. So मला जी ट्रीटमेंट मिळाली ना, I said I don't deserve this, but still त्यांनी मला काय ट्रीट केलं, मला त्यांनी संजय दत्त सारखीच व्हॅनिटी दिली, everything, they made me comfortable. त्याच वेळेस मी अजून एक फिल्म केली होती मराठी, जिथे मला अगदी म्हणजे झिडकारल्यासारखी ट्रीटमेंट मिळाली, म्हणजे इतकी वाईट की म्हणजे मी आत्ता जर मी सेट पळूनच गेलो असतो आम्ही. एवढं म्हणजे असतात ना काही काही असे प्रोड्युसर्स की जे फक्त सबसिडीसाठी फिल्म करतात, महाराष्ट्रीयन असे तेव्हा होते खूप. सो मी ती फिल्म केली आणि मग मी कम्पेअर केलं की ॲज अ मी जेव्हा प्रोड्युसर बनीन ना, माझ्या ॲक्टर्सना ना मी असं कम्फर्टेबल ठेवीन ना की मी बॉस त्यांनी नाव काढलं पाहिजे. मी जेव्हा 100% देतो ना माझ्या ॲक्टर्स, नाही प्रोडक्शन एवढं कम्फर्टेबल ठेवते, तुम्ही 1000% देणार. For me it's a team यार, आमचं फॅमिली येते आणि मी ते खूप व्हॅल्यू करतो. त्यामुळे या, सो प्रोड्युसर बनणं माझ्यासाठी जास्ती सोपं आहे बाकीच्या गोष्टींसाठी, because मला मॅन मॅनेजमेंट आवडतं, मला लोकं आवडतात, मला लोकांशी बोलायला आवडतं, शिकायला आवडतं आणि मुळात पैसे वाचवायला खूप आवडतं.
It's absolutely not easy but to produce. I mean, म्हणजे शॉटच्या आधी पण तो एकदम हा हा हे झालं, हे झालं, ते झालं, हे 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 केलं केलं, अरे नाही नाही नाही, लाईट कमी, okay, now get into character, <laughs> like he's calm down, calm down, calm down. <laughs> So then he used to get, okay, now आता मी फक्त कॉन्सन्ट्रेट करणार आहे only, I am Madhav now. <laughs> And once I saw him, like, he was, there was some issue with the boat thing in Amsterdam also.
Yeah.
Amsterdam also, and he was की एकदम तो पॅनिक झाला होता थोडासा. Then also he calmed down. He was like की नाही, आता मला ॲक्ट पण करायचं आहे, I have to get back to my senses.
कारण की चिडून काहीच होत नाही अगं, स्ट्रेस घेऊन काहीच होत नाही.
तर एकदम it's, and not everybody can do this. So production जेवढं इझी दिसतं ना तेवढं इझी नसतं आणि त्याच्याबरोबर when you are acting आणि you are seeing the script, writing and doing so many things at one time, it's not easy.
Yeah, so बरोबर आहे. <laughs> नाही, मला आठवतं ते कॅनलमधला एक आमचा सीन होता. Because काय होतं, when you go to Europe तुमचा प्लॅन बी रेडी पाहिजे. So if you ask me, I don't work with only one plan. माझा प्लॅन बी रेडी असतो. सो if it rains, माझा प्लॅन बी रेडी आहे. I tell my team की तुम्ही कोणी पॅनिक करू नका, काय होणार. Taking stress is suffering twice. This is my funda. So आमचं कॅनलमध्ये काय झालं होतं, कॅनल बोट ॲम्स्टरडॅममध्ये फेमस कॅनल सीन आहे. सो तिथे ऑफकोर्स बोट पण हालत होती आणि because तिथे प्रॉपर कॅमेरासाठी ना प्लेसमेंटसाठी हे नव्हतं जागा. सो काही याच्यामध्ये थोडंसं प्लेसमेंट हलली आणि त्या कॅनलच्या पाण्याच्या वेव्समुळे थोडं कॅमेरा प्लेसमेंट चुकली. त्याच्यामुळे काय झालं की ती I think माझा का तुझा क्लोजअप होता ना, माझा क्लोजअप होता आणि तो कॅमेरा हलल्यामुळे the camera focus हलला आणि पूर्ण जो एक मोठा चंक होता माझा मोनोलॉगचा तो आउट फोकस झाला आणि ती बोट आमच्याकडे 2च तास होती. सो आफ्टर that बोट नव्हती, because boat was what an hour 500 euro का 600 euro for that. Yeah, it was very expensive. So आम्ही परत बोट बोलवायचा प्रयत्न केला. म्हणलं no, you got to pay 1000 euro, हे ते सगळं. म्हणलं अभी क्या करना है? म्हणलं रमेश कुछ नहीं, मैं हूँ, मैं करते हम लोग कुछ. आणि तो सीन आहे ना, तुम्हाला तर जाणवणार नाही because आम्ही ते एडिटमध्ये खेळलाय तो. तुम्हाला कुठेच जाणवणार नाही की फोकस नाही माझ्यावर. तुम्ही मला ते पकडून दाखवा की माझ्यावर फोकस नाही, तो हल्ला आहे पण नाही कळणार तुम्हाला.
हेमलला विचारायचं मला, ती सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असते, सतत फोटोज असतात, तुला फिरायला आवडतं आम्हाला माहिती आहे. कधी आधी असं झालंय का की एखादा काय म्हणतो, एखादा चित्रपट लोकेशन बघून तू पटकन हो म्हणालेस, असं केलंस कधी? नाव नाही सांगितलंस तरी चालेल, पण केलंस का तेवढं सांग.
अगं मी by I don't know how मी इतकी लकी आहे की मला सगळे चित्रपट चांगल्या लोकेशनचेच मिळतात.
म्हणजे माझा पहिला सिनेमा स्वित्झर्लंडमध्ये शूट झाला. सो अजून काय हवं आहे एका मुलीला की पहिला debut cinema, same like you see what is this blessing की तुम्हाला पहिल्या मराठी चित्रपटासाठी परदेशात जायला मिळतं, त्यातून एका युरोपियन कंट्रीमध्ये जायला मिळतं. आणि माझी ती स्वित्झर्लंड होती. आता पूर्वीची डेब्यू फिल्म आहे, she's gotten to go to Amsterdam, Paris, आणि त्यात मला एक बोनस दुबई पण मिळालं ह्याच फिल्ममध्ये. सो I think तसं म्हणजे लोकेशन बघून हो म्हणायची गरज मला पडली नाही, कारण मला दर फिल्ममध्ये चांगले लोकेशन्स मिळाले. आणि ऑनेस्टली जर खरं सांगायचं तर दरवर्षी एक मी आवर्जून प्रयत्न करते की एक फिल्म कोकणात करते. तर कोकणातली फिल्म करायचीच दरवर्षी, हे माझ्या बकेट लिस्टवर असतं. आणि it's for no other reason, it's just so that मला तिथे जाऊन जी फिलिंग येते, मला असं वाटतं की पूर्ण रिसेट झाली आहे मी पुन्हा. जो सगळा स्ट्रेस आहे मुंबईत राहून हे करा ते करा, कोकणात गेल्यावर एक रिसेट होऊन जाते मी. सो कोकण एक अशी लोकेशन आहे की मी एक फिल्म कोकणातली करतेच.
आता नेक्स्ट फिल्म, आता लोकेशन पुष्करचं नेक्स्ट लोकेशन आता कोकण असायला पाहिजे म्हणजे.
हा, सॉरी. या, why not यार, मी पण कोकणातलाच आहे, सो I love Konkan. मस्त.
बरं, हार्दिक शुभेच्छाच्या निमित्ताने आज आपण भेटलोय आणि तुम्ही इतके छान सगळे गप्पा मारताय आणि इतका छान बॉन्ड आहे, जसं मी मगासपासून म्हणते. आता तुम्ही इथून पुढे ह्या फिल्मनंतर नेक्स्ट प्रोजेक्टसाठी जाल, सगळे ह्या आठवणी तर राहणारच आहेत, पण आज एक जाता जाता एकमेकांनाच एक हार्दिक शुभेच्छा म्हणून एक छान मेसेज द्यायचा असेल तर काय द्याल?
So sweet. I think तुम्हाला दोघांना मी ह्या गोष्टीच्या शुभेच्छा नक्की देईन की तुम्ही खूप उत्तम दर्जाचे ह्युमन बिंग्स आहात. आणि सतत, ठीक आहे पुष्कर, तू आत्ता तुझ्याविषयी आपण बोललो की तू प्रोड्युसर, डिरेक्टर, ॲक्टर हे सगळं तर करतोयस, पण ज्या पद्धतीचा तू ह्युमन आहेस ते नक्की ठेव आणि त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स, hardik shubhechcha.
Thank you.
पूर्वी हा तुझा पहिला चित्रपट आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये आणि मराठी इंडस्ट्रीला इतकी सुंदर अभिनेत्री लाभली आहे. सो खरं तर सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा म्हणायला पाहिजे तुझ्यासाठी. <laughs> आणि आमचा सिनेमा 21 मार्चला येतोय, hardik shubhechcha नाव आहे, इतक्यांदा बोललोय तर तेच टायटल आहे, तुम्हाला कळलं असेल. तो नक्की पहा, जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा चित्रपटगृहांसाठी म्हणजे थिएटर्ससाठी बनवलेला सिनेमा आहे, मोठ्या लार्ज स्केलचा सिनेमा आहे. ॲम्स्टरडॅम, पॅरिस, दुबई इथे शूट झालेला आहे. एक मराठी माणसाने ठरवलं म्हणून त्याने जाऊन मराठी इंडस्ट्रीचे हॉरायझन्स क्रॉस केलेत आणि अशा ठिकाणी शूट केले जिथे कदाचित फक्त इमॅजिनेशनमध्येच काही काळापूर्वी शूट होऊ शकत होतं एका मराठी सिनेमाचं. आणि हे धाडस जे केलंय त्याला आपण नक्कीच काय म्हणतो, हार्दिक शुभेच्छा द्यायला येऊया. <laughs> सो 21 मार्चला आमचा सिनेमा नक्की पहा आणि फक्त थिएटर्समध्ये पहा, ते सगळ्यात महत्त्वाचं.
या, आणि आयफेल टॉवर OTT मध्ये मावणार नाही, त्यामुळे तुम्हाला
Best best best.
थिएटरमध्येच बघायला लागेल टॉवर.
येस.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि खरंच तुम्हाला हार्दिक शुभेच्छासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तू खरंच तू जे काही करतोयस ना ते खरंच खूप कमाल आहे, ग्रेट आहे. आणि मला वाटतं की सध्या खरंच अशा दिग्दर्शकांची, अशा निर्मात्यांची, अभिनेत्यांची गरज आहे इंडस्ट्रीला, की काहीतरी एक वेगळं करून पाहतोय आपण. आणि मला वाटतं हे प्रयोग सातत्याने व्हायला पाहिजेत आणि तू त्याची सुरुवात केलेली आहेस आणि अजूनही ते सुरू आहे आणि ते कायम राहावं तसंच. So thank you so much and wish you all the very best. Thank you, thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.